गुड मॉर्निंग सगळ्यांना मित्रांनो, आज आम्ही खेळणार आहे गेम. आम्ही खेळणार आहे गुलाबजामचा गेम.
तर मित्रांनो, सांगितलेल्या पद्धतीने, कृष्णाने ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने आम्ही घेणार आहे गुलाबजामचा गेम. गुलाबजामचा गेम म्हणजेच इकडे ठेवलंय पिठाच्या आतमध्ये एक गुलाबजाम आणि इथं असं बसून हात माग बांधायचं. कृष्णा कसं बांधलं दाखव हात माग. कृष्णाने बघा असं हात माग बांधलं तर असं हात माग बांधायचं आणि असं बसून गुलाबजाम खायचं. कसं खायचं एकदा दाखव रे सगळ्यांना कसं. हा तसं खायचं. हा रेडी का सगळी? सगळ्यांना सांग, सगळ्यांनी बघितलं का विचार, सगळ्यांना माहित झालं पाहिजे कसं आहे.
दादा, आम्ही असं खातो आणि असं पडतो.
हा हा पडा पडा.
बोलले तरी गुलाबजाम खातो.
हा हाताने नाही खायचा, फक्त हात माग ठेवायचं, गुडघ्यावर बसायचं आणि खायचं. आता सगळ्यांना कळालंय कसं खेळायचं? कळालंय का? कळालंय का? तर सगळ्यांना कळालंय. तर आता आपण पहिल्यांदा कुणाला खेळवायचं कृष्णाला विचारू. ए कृष्णा, तर चला सगळ्यात आधी इथे आपली राधो. राधो ये चल, रेडी का तू? तू बघितलं ना कृष्णाने माझी कसं केलं तर हात माग बांधलं का? तर चला राधोने हात माग बांधलं तर आता राधो खाणार आहे गुलाबजाम जी की आहे पिठाच्या मधी. चल खा. येतंय का खाता? तर ती कसं बघतोय कृष्णा कसा बघतोय. हा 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 उचल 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 उचल. ए राधोने उचललं. खावा.
आता ओमची बारी.
आता बारी आहे आपल्या ओमची. इकडे पिऊ कशी बघते. हा तर चला आता ओमची बारी.
ओमची ओमची.
राधोने उचलले गुलाबजाम न पिठात पडता. होय राधो? पिवडे तू नाचती होय. तर आता बारी आपल्या ओमाची. ओमा रेडी का तू? खाणार का गुलाबजाम? न पिठात पडता का पिठात पडून खाणार? हा कसं का होईना खाणार. हात माग बांधून ठेवायचा, खोलायचं नाही. चल खा. बघू आता वामा पिठात पडतोय का नाही. कृष्णा बघतोय त्याला वाग वाग. कृष्णा ए हात हात चोळायचं नाही.
गेला गेला
काय गेलं नाही. गी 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 तसंच गी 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 गी.
गे गे.
आज ताईने कसं घेतलं? जा जा खाली. को को गेला. जा जा की थोडं थोडं वाग की अजून खाली. जाऊन दे जाऊन दे.
खाना.
अरे जाऊन दे की सगळी तुला बघतात ना इकडं. हा तू खाई नाही. जा की पडशील खाली.
आता सोडून खा.
हा अरे जा जा की जा की जा की. उचल की उचल की उचल की. अरे उचल उचल की उचल की. हा उचल.
आता माझ्या
कस तरी झोपून खाल्लं.
आता माझ्या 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 मी पुढे सरकवतो.
थोडं थोडं पुढं सारखं मी
आता आहे आपल्या कृष्णाची बारी. व मला कस तरी झोपून चारलं गुलाबजाम पिठात होत्या मुंडकं घालून. आता बारी कृष्णाची. कृष्णाची इकडे आलं बा आता गुलाबजामुन. आणि कृष्णा रेडी का तू खायला?
हा.
लय राजूला व मला दाखवत होता कसं खायचं, आता तू खा. हो इकडे पिवळी पण आली बघायला. हा
आता रे, आता कर.
आता कसं होतंय रे, मगाशी लय दाखवत होता ह्यांना. हा खा बरं आता.
हा बांध बांध.
हा चल हात माग बांध. हो, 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 हो.
तिला उचला, तिला उचला.
पिवळी चोर आली तुझं गुलाबजामुन.
हा
चल चल चल. हा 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 जाऊन दे जाऊन दे. आ, थोडं थोडं तुला पण वावान झोपू का?
थोडं राहिलंय.
नी चिटिंग नाही, चिटिंग नाही. हा हा आ जा की खाली, खाली मुंडकं घाल की. हात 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 बांध, हात बांध, हात बांध.
घाल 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 घाल.
हा हात पुढे कशाला घेतो आता? खाल्ला असतं की लाग गुलाबजाम.
अरे मला येत नाही तरी.
आता खाल्ला असतं की तो हात नसतो सोडला तर. हात नको सोडू.
हा.
हो खातोय. हो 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 थोडं थोडं थोडं. हा पडेच ना.
थांब थांब, ते बांधलेलं ना.
मम्मी डबल करून गेली. हा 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 चल चल चल. हो आता यायला लागा.
हा,
हे तुला काय येतंय लाव सगळी तुझ्या इकडे बघत बसले तो.
थांब थांब
पिवडी करा ना.
आता आता शंभर चिटिंग चिटिंग चिटिंग
ए सर, ए सर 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 चिटे चिडक्या त्या बसून
हा ते बसून
चिडक्या खाली येतो वैर. हा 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 अ, खाल्लं, हात खाली टेकून खाल्लं.
नाही,
<laughs>
त्या तोंडाला पीठ लावून.
असं होईल सगळ्यांनी तोंडाला पीठ लागलं आणि तुला नाही होईल. हा सर ए ए ए ए ए चिडक्या. तर आता ही म्हणतात आता मला खेळायला लावतं ही किसना. इकडे बा किती मोठं घेतलंय त्यांनी.
नाही मोठे लय.
बघितलं आता माझ्या प्लॅनिंग चाललाय ह्याचा.
असं बसलं सहजच येत नाही की काय राहतंय.
होय रे. टेबलवर खाऊ. ही बघितलं कसं मागं आली.
ए, पाय खाली झालं तरी हसत
पाय खाली बांधलं.
आणि तुझ्या खाल्लेलं.
तर आता खेळणार आहेत मामे. हा मामे, हो का इथं गुलाबजाम आहे, हात मागदा मागन खा.
हा चला
का आता असं?
हा, तसं नाही, तसं नाही आहे ना.
तसं माझी चिटिंग.
चिटिंग आहे ती चिटिंग.
काल किती मोठी चिटिंग केली.
हे मी चिटिंग करते.
हम्म चला घ्या.
खायला येईल का मला?
चला चला.
हा
मी पण थोडं थोडं पडत त्या पेटात पडायची.
हा.
येईल का? येईना तोंडात ती. आ. ए, माझं
मामे नको.
नाही, काहीच नाही, मी चालतो.
मग मी हाणली तुला.
हा
नको.
बघू आता मामीला येते का नाही खायला.
चला गुलाबजाम वाट बघते तुम्हाला.
दाबतंय मागं.
ए थांब. आता कसं काय, हात माग बांधा.
हा घ्या.
तू मागं सर.
ती मागच आहे की ती कुठे जाय.
मागं म्हणजे पुढं हो, पुढं हो, पुढं घेऊन जा.
हे मध्ये नाही कॅमेऱ्याच्या.
ए,
ए ओ ओ खाऊ बरं पडदेस.
हा पटकेच खावा.
ए, ए, माझी मी खाते.
ए थांब, खाऊ दे मम्मीला. थांब थांब.
हा मामीला खावा दे.
ए थांब, ए थांब, ए थांब. हा, पडदेस ना. हात हात तुम्ही बांधा ना त्या माग तर.
बांधलं की आता जम ठेवता हात.
हा हा
लय मोहर आले मागे सरकी, मोहर मागे सरकी, लय मोहर आले.
ए चल.
अहो, ती कशी पण गेली तर त्या पिठात मी पडणारच आहे.
थांब रे, बस.
हा
आ! येईना. ए, चिटिंग करतोय मला.
ए अरे बस की. अ प- खावा बरं पडदेस.
हा खावा चल.
दोष आता दोष.
हा
वन्य काय की बाजूला हात आमची कशी घेतली मग?
ताट पुढे घेते.
खावा घ्या.
थोडं पेढा खाऊ का? खाऊ का? आ. तोंड जाते.
अ, असलं म्हणजे तुम्ही हात सोडताय सारखं.
नाही, मी हात आल्यामुळे मागं आली.
होय असला असतोय.
आता आता अ, आता हात सोडला की तुम्हाला गुलाबजाम नाही, लगे आउट, बाजूला सरकायचं.
हो का? टाळ्या वाजवते लेक तर.
हात सोडला म्हणजे.
अयो, पीठ गेलंय ह्याच्यात.
नाही नाही नाही.
आ.
पळून जा, पळून जा.
मला टोपण मला उठलं त्याचं.
आता शंभूराजेला, आता शंभूराजे,
हा
बघितलं का? आउट म्हणलं की गुलाबजाम नाही म्हणलं की लगे हात नाही सोडला.
नाही, मला त्याचं टोपण उठलं का माहिती?
आता शंभूराजे,
हे कृष्ण कृष्ण इथे इथे ठेव की मध्ये
हा चल शंभू शंभू.
हो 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 खाऊ की सांडलं.
त्याचं टोपण
आता शंभूराजे,
ए ए, पिठाई तिकडे गवत पिठात नको ठेवू.
हं.
मी काय माझ्यासाठी मित्रांनो असलं लय बारकस गेम आहे असलं, मी शाळेत लय खेळले.
हा चल चल चल.
तर तू बाजूला सर, बाजूला सर की बायचाच आहे का?
हा
मी लय शाळेत असलं गेम खेळलं तर ही मला शिकवायला लागला.
नाही, त्याने मला दाबल्यामुळे ते टोपण.
आता सागर दाजी, आता सागर दाजी. ए,
आता आईची बारी, आईची आईची आईची. आता आता तुझी, आता तुझी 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 तुझी.
शेवट मी, शेवट मी. नाही, आता सागर दाजी. नाही नाही, आता सागर दाजी,
नाही नाही नाही, तुझी तुझी. चल चल चल.
आता सागर दाजी.
आता तुझी तुझी तुझी.
आजी सांगितलं.
हा
आता बारी आहे आईची.
मला येईन का खेळायला फोन?
येईन की. बघू आता आई काय कर.
आजी, हात माग बांधायची असं
ए हा,
आणि कसं करायचं?
मला दाखवा नको, मला दाखवा नको का?
आणि असं. नाही, झोपतो मी थोडं.
आय कसं पण फिरवतात, पण ते मध्ये ठेवायचं. आई ओय उचललं.
आजी, इथं पीठ लागलंय.
आईने एकाच बारीत उचललं.
आता सागराच्या सागराच्या नाही तुझ्या.
आता आईने पहिल्याच वेळेस उचललं, थोडं पीठ लागलं फक्त. पिवळ्या तू वय.
खावा खावा ते हातात घेऊन खाय.
हा, खा
खा खा वाकून असं.
खा खा खा. सगळ्यांनी कसं खाल्लं?
ए, गप, तोंड दाब.
गुलाबजाम कोणी चारलाय? अय्यो, झालं पिवडी, झालं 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 झालं. उचला पिवडीला.
ए, शे- ए, उठ. आपलं सगळ्यांनी घेतलं त्यांना सोडायचं.
हा, तुला तुला का सोडायचं? बस, चल बस.
माय माय बरं का मोठे आहे का हाय का हाय कसं आहे कसं आहे बघितलं साईन कर माझ माझ साईन कर.
रोज जिमला जात.
कोणी नाही.
अक, अक, अक. किसन्या
संपला.
किसन्याला लावलं.
खायला पोट.
मित्रांनो, आमचा गुलाबजामचा कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.